Snow Music Studio. Snow Music Studio.
Digras शहरात जल्लोषात गणरायाचे आगमन. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आणि ढोलताशांच्या निनादात दिग्रस शहरात आज सकाळपासूनच गणरायाचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी उत्साहात सहभाग घेत शहरात भक्तिमय आणि आनंददायी वातावरण निर्माण केले. गावोगावी, गल्लीबोळात तसेच ग्रामीण भागातही गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्याच्या गजरात, मिरवणुकीच्या थाटामाटात बाप्पाचे स्वागत केले. शहरात सर्वत्र आकर्षक सजावट, रंगीबेरंगी रोषणाई आणि भक्तांच्या जयघोषामुळे गणेशोत्सवाची धूम दिसून आली. गणेश मंडळांनी पारंपरिक रीतिरिवाजानुसार गणरायाची स्थापना करून पूजा अर्चा केली, तर अनेक मंडळांनी सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्याचे नियोजन केले आहे. गणरायाच्या आगमनाने दिग्रस शहरात, परिसरात भक्तांच्या मनात आनंद, भक्तिभाव आणि ऐक्याचा संदेश जागृत झाला आहे. 7tvnews, Yavatmal.